नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RW अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी Homraj Lonbalel. तर विद्यार्थी मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण वेगळा पद ओळखणे, ऑड वन आउट याच्याबद्दल माहिती पाहिलेली होती. तुम्हाला कोणत्या कोणत्या पद्धतीने कोणता कोणता विचार करून वेगळा पद ओळखणे आहे याच्याबद्दल आपण तुम्हाला सांगितलेलं होतं आणि काही क्वेश्चन पण केले होते. क्वेश्चन काय काय कशा प्रकारे वेगळा पद ओळखायचे ते तुम्हाला सांगितलं होतं. तर या व्हिडिओमध्ये आपण जे प्रश्न असतात त्या प्रश्नांचा सराव करणार आहोत आणि विश्लेषण करणार आहोत. ठीक आहे, त्यानंतर मी तुम्हाला काही प्रश्न होमवर्कमध्ये पण देणार आहोत. ठीक आहे, चला तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर जवाहर नवोदय विद्यालय या विद्यालयामध्ये प्रवेश घेण्यासाठी जी परीक्षा होते त्या परीक्षेसाठी तयारी जर करत असाल, तुम्ही पाचव्या वर्गात असाल, तुम्ही तिसऱ्या वर्गात असाल, तुम्ही चौथ्या वर्गात असाल, तर या व्हिडिओला लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त स्टुडंटपर्यंत शेअर करा. चला वेळ न घालवता आपण प्रश्नाकडे वळूया. तर या व्हिडिओचा पहिला प्रश्न बघा, हा पहिला प्रश्न आहे. चला सोडवू आपण. ठीक आहे, चला मी सांगणार आहे काही प्रश्न आपण सराव करू, त्याच्यानंतर मी तुम्हाला होमवर्कमध्ये काही प्रश्न देणार आहे. बघा, ठीक आहे, चला आता यन आहे इथं, NGRZ दिसतंय तुम्हाला, वेगळा ओळखणे. आता वेगळा ओळखायचा आहे बघा. आता आपण जर पाहिलं विद्यार्थी मित्रांनो, हा यन आणि हा ई उलट झालेला आहे. उलट म्हणजे काय झालेलं बघा, ही याची आरशाची प्रतिमा म्हणली. मी तुम्हाला सांगितलं आरशाची प्रतिमा, पाण्यातील प्रतिमा तुम्हाला सांगितलेलं. ठीक आहे, चला त्याच्यानंतर बघा ही जी आहे जी, जी आणि हा जी काय झालेला आहे, उलट झालेला आहे. म्हणजे खालची आणि वरची बाजू समान आहे, डावी बाजू उजवी आणि उजवी बाजू डावी झाली, म्हणजे डावी बाजू उजवीकडे आणि उजवी बाजू डावीकडे गेली तर काय होते, तर आरशातील प्रतिमा होत असते. ठीक आहे, इथली बघा ही जी बाजू आहे हे इकडे गेली आणि ही जी बाजू आहे इकडे गेली, म्हणजे आरशातील प्रतिमा. ठीक आहे, त्यानंतर बघा इथं काय झालेलं आहे, ही वरची बाजू जी काय आहे ही खाली गेलेली आहे आणि जे खालची बाजू हे वर गेलेली आहे, म्हणजे ही कोणती प्रतिमा आहे, तर पाण्याची प्रतिमा आहे. ही कशाची प्रतिमा आहे, आरशाची प्रतिमा आहे. ही आरशाची प्रतिमा आहे. ठीक आहे, ठीक आहे, हा पाण्याची प्रतिमा आहे, पाण्याची प्रतिमा आहे. आणि ही बघा, ही बघा काय झालेलं आहे, डावी बाजू उजवी आणि उजवी बाजू डावी झालेली आहे, म्हणजे ही पण आरशाची प्रतिमा आहे. आता आपल्याला वेगळा ओळखायचा आहे. मग बघा ही कशाची, आरशाची. ही कशाची प्रतिमा, आरशातील प्रतिमा. ही कशाची प्रतिमा, आरशातील प्रतिमा आणि ही पाण्यातील. मग तीन कोणते सारखे आहेत, तर हा, हा आणि हा, ए बी आणि डी सारखा आहे. मग वेगळा कोणता आहे, तर वेगळा सी आहे. हाच तुमचा उत्तर असेल, कारण आपण काय ओळखत आहोत, वेगळा पद ओळखत आहोत. चला एक प्रश्न झाला. चला नेक्स्ट प्रश्न, दुसरा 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 प्रश्न पाहायचा आहे. काही रंगवलेला, काही वाकडा हेकडा आहे का, काही उलटा पलटा आहे का, चला पाहायचं आहे, काहीच असं नाही. ठीक आहे, चला आता बघा काय आहे, वेगळा वेगळा वेगळा. हां, आता बघा विद्यार्थी मित्रांनो, इथं एक आहे आणि इथं एक बाण काढलेला आहे, बरोबर. इथं काय झालेलं आहे, एकाच अर्धगोलाला दोन साईडला बाण काढला आहे. इथं एकाला दोन बाजूला बाण काढला आहे, इथं याला दोन बाजूला. बघा इथं एकाच अर्धगोलाला दोन साईडला बाण, इथंही दोन साईडला बाण, इथं दोन साईडला बाण, पण इथं एक एक साईडला बाण आहे, म्हणजे 1 2 3 सारखे आहेत. वेगळा कोणता आहे तर वेगळा ए आहे. सोपं आहे की नाही? हां, तुम्हाला प्रॅक्टिस करावं लागेल. प्रॅक्टिस केले तर 50 मार्क तुम्हाला मिळणार, नक्की मिळणार, कारण 2 तासाचा वेळ आहे. हळूवार क्वेश्चन केले तरी चालेल, तुम्हाला काढता येणे आवश्यक आहे. चला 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 चला, आता हा प्रश्न आहे बघा, प्रश्न सोडवायचा आपल्याला. इथं 2 टिंब आहेत, इथे 2 टिंब आहेत, इथे 2 टिंब, इथे 2 टिंब आहेत. टिंबामध्ये काही फरक नाही, जे तुम्हाला बिंदू दिले आहेत काळेवाले ते दोन्ही ते सारखे. त्याच्या ही आकृती सारखीच आहे, ही आकृती सारखी आहे, ही आकृती सारखी आहे, ही चारही आकृत्या सारख्याच आहेत. चारही ज्या आकृत्या आहेत, चारही चित्र सारखे आहेत. मग आता काय बदल आहे पाहूया पाहूया. हां बघा काय बदल आहे विद्यार्थी मित्रांनो. हे जो काळेवाले आपल्याला टिंब दिसत आहेत हे कुठं आहेत, ह्या रेषांच्या जवळ आहेत. ठीक आहे, इथं कुठं आहेत तर रेषांच्या दूर गेले आहेत. इथं कुठं आहेत तर रेषांच्या यावाल्या जवळ आहेत. इथं कुठं आहेत, याच्या जवळ आहेत. बघा आता काय झालेलं आहे, 1 2 3 ठिकाणी ते काळेवाले गोल कुठं आहेत, इथं जवळ आहेत, बरोबर. आणि एका इथं दूर गेले आहेत, म्हणजे वेगळा कोणता असेल तर वेगळा हा असेल. ठीक आहे, चला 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 नंतरचा प्रश्न. हा नंतरचा प्रश्न बघा, हा प्रश्न सोडवायचा आहे तुम्हाला, मी होमवर्कमध्ये देणार आहे, तरी पण थोडासा पहा बघून करता येईल का तुम्हाला, देऊ का थोडासा टाईम? ठीक आहे, चला करा बरं, चला चला पाहूया, थोडासा टाईम देतो तुम्हाला. ठीक आहे, बघा कोणता उत्तर येत आहे सांगा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला लागेल तुम्हाला. ठीक आहे, चला बरं, ठीक आहे, चला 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 चला, आला का उत्तर? ज्यांचा आला असेल ते छान. चला आता बघा पाहूया आपण काय आहे. इथं त्रिकोण आहे, इथे त्रिकोण आहे, इथे त्रिकोण आहे, इथे त्रिकोण आहे. त्रिकोणामध्ये त्रिकोण छोटावाला, त्रिकोणामध्ये त्रिकोण छोटावाला, त्रिकोणामध्ये त्रिकोण छोटावाला, त्रिकोणामध्ये त्रिकोण छोटावाला आहे. चला आता पाहूया काय आहे. सगळ्या आकृती आपल्याला सारख्या दिसत आहेत, दिसत आहेत की नाही? मग वेगळा काय आहे? काही रंगवलेला आहे का? नाही. हां, होऊ शकते अँगलमध्ये काही फिरला आहे का? होऊ शकते. बघा आता आपण पाहूया, इथं एक इथं वर्तुळ आहे, इथं वर्तुळ आहे, इथंही वर्तुळ आहे, इथं पण आहे वर्तुळ, इथं पण वर्तुळ आहे आणि इथं पण वर्तुळ आहे, इथंही वर्तुळ आहे, इथंही आहे, इथंही आहे, सगळ्या इथं वर्तुळ आहे. म्हणजे वर्तुळावर आपण काही शोधू शकत नाही. चल त्याच्यानंतर पाहूया महत्त्वाची गोष्ट काय आहे. हा असा फिरलाय उलट, मग तो तसा उलट का फिरणे पण नाही. बघा आता काय होऊ शकते. हां बघा काय झालेलं आहे बघा, हा जो आतमधला जो बघा हा जो त्रिकोण आहे व बाहेरचा, याच्या दोन साईडला दोन काय आहेत, वर्तुळ आहेत. त्यानंतर जो आतमधला जो त्रिकोण आहे त्याच्या टोकाकडल्या बाजूमध्ये काय आहे, एक वर्तुळ आहे. ठीक आहे, त्याच्यामधला बघा हा जो आहे त्रिकोण काढलेला, याच्या दोन साईडला दोन वर्तुळ आहेत आणि हा आतमध्ये जो त्रिकोण काढलेला आहे त्याच्या टोकाकडल्या बाजूस म्हणजे जिकडे तो कोणत्याच रेषेला लागला नाही तिकडे काय केलं आहे, वर्तुळ आहे छोटावाला. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा इथं पण काय झालेलं आहे, हा जो बाहेरचा त्रिकोण आहे याच्या दोन साईडला दोन त्रिकोण आहेत, हाय हाय आणि हा सारखाच दिसत आहे. त्यानंतर बघा हा जो त्रिकोण काढलेला आहे याच्या टोकाकडल्या बाजूस काय आहे, छोटा एक वर्तुळ काढला आहे, पण हा तसा नाही. बघा याचा टोक कोणाकडे इकडे गेलेला आहे आणि हा वर्तुळ इथं आहे, म्हणजे हा चुकीचा आहे, बरोबर की नाही. त्याच्यानंतर तुम्हाला असे काढता आला असता की त्रिकोणाचे दोन्ही टोक एकाच साईडला आहेत, पण याचे विरुद्ध आहेत, याचे पण विरुद्ध आहेत, याचे पण विरुद्ध आहेत. मग कोणता वेगळा आहे विद्यार्थी मित्रांनो, तर सी वेगळा आहे. चला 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 चला, त्याच्यानंतरचा प्रश्न, हा टाइम देऊ तुम्हाला, चला तुम्ही सोडवून बघा, बघा थोडासा टाइम देतो तुम्हाला, बघा सोडवून बघा. चला ठीक आहे, बघा आता आपण बघूया, आले का प्रश्न उत्तर आले असेल. ठीक आहे, बघा आता काय करायचं आहे, हां इथं पाहू आपण काही कुठं रंगवलेला वगैरे भाग आहे का, नाही आहे. ठीक आहे, रेषा वगैरे नाही. आता ABCD दिसतंय आपल्याला, बघा इथं ए आहे, इथं B C D, A B C D, A B C D, A B C D, सगळं इथं सारखंच आहे, बरोबर. हां गोल सगळे इथं हाय गोल आहे, इथे गोल आहे, इथे गोल आहे, इथे गोल आहे, तोही सारखंच आहे. रेषा वगैरे सारख्याच आहेत, काय रंगरंग नाही. आता बघा काय करायचं आहे, ए त्यानंतर बी आहे, नंतर सी आहे, नंतर डी आहे. कसा घुमत आहे, असा घुमलेला आहे. ठीक आहे, असं घुमत आहे ना, बरं ठीक आहे. त्यानंतर बघा इथं ए आहे, बी आहे, सी आहे, डी आहे, हा एक कसा घुमलेला आहे, असा घुमलेला आहे, म्हणजे घड्याळाचा काटा जसा फिरते तसा फिरलेला आहे. त्यानंतर बघा हा कसा झालेला आहे, ए नंतर बी, म्हणजे हा इकडे गेलेला आहे, इकडे गेलेला आहे, इकडे गेला आहे, घड्याळाच्या उलट दिशेने. बघा हा कसं कसं कसा फिरलेला आहे, घड्याळ जसा फिरते, घड्याळाचा काटा जसा फिरते तसा, हा घड्याळाचा काटा जसा फिरते तसा लिहिलेला आहे ना, बरोबर. त्यानंतर बघा इथं पाहू ए बी, त्यानंतर असा झालेला आहे ए बी सी डी असा. बघा आत्ता आपल्याला प्रश्नाचं उत्तर येईल. कसं येईल बघा. हां, पहिल्या वेळेस ABCD कसा लिहिला आहे, घड्याळाचा काटा जसा फिरते तसा. दुसऱ्यामध्ये काय लिहिलं आहे, घड्याळाचा काटा जसा फिरते तसा. पण तिसऱ्यामध्ये सीमध्ये घड्याळाच्या काट्याच्या उलट दिशेने लिहिला आहे ABCD. चौथ्यामध्ये घड्याळाचा काटा जसा फिरते तसा लिहिलेला आहे. म्हणजे याचा अर्थ 1 2 3 येथे समान लिहिलं आहे आणि कुठं इथं वेगळा लिहिला आहे. म्हणजे तुमच्या प्रश्नाचं उत्तर काय असेल, तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर असेल सी. ठीक आहे, चला त्याच्यानंतरचा प्रश्न. हां, त्यानंतरचा प्रश्न तुम्हाला टाईम देणार आहे मी, टाईम देणार तुम्हाला टाईम. हां चला टाईम 40 सेकंद. 40 सेकंदमध्ये तुम्हाला प्रश्न करायचा आहे. घंटी जोपर्यंत वाजत नाही तोपर्यंत तुम्हाला टाईम मिळणार, घंटी वाजेपर्यंत टाईम मिळेल. चलो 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 चलो, हां चला टाईम स्टार्ट. हा वाजली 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 रे वाजली, घंटी वाजली. कशी वाजली? हां कशी वाजते, कशी वाजते? हां टन टन. ठीक आहे, चला आता बघा प्रश्न सोडवायचा आहे टनाटन. ठीक आहे, चला आला का तुम्हाला प्रश्न? बघा काय करायचं आहे, वेगळा पद बदलायचा आहे. हां वेगळा पद पाहायचा आहे. ठीक आहे, चला आता वेगळा पद पाहू आपण. काय आहे सगळ्या इथं काय दिसतंय तुम्हाला? प्लस चिन्ह दिसत आहे, प्लस चिन्ह, प्लस चिन्ह. ठीक आहे, बघा आता वेगळा पद ओळखायचं आहे. काय इथं पण आहे 2, इथं दोन साईडला आहे, काळे टिंब दोन साईडला, काळे टिंब दोन साईडला, हे दोन साईडला, हे दोन साईडला, सगळं बरोबर दिसतंय आपल्याला, सगळं बरोबर दिसतंय. काय चुकीचं आहे, काय चुकीचं आहे, काय रंगवलेला नाही, उलटपालट फिरलेला आहे का नाही? हां बघा अजून काय आहे. ओके चला आता बघा काय आहे. ही जी रेस तुम्हाला दिसत आहे, हे दोन साईडला दोन जे टिंब आहेत त्याच्या मधामध्ये काढलेली आहे इथं. त्यानंतर इथं पण तशीच काढलेली आहे दोन साईडला दोन टिंबाच्या मधामध्ये. त्यानंतर बघा इथं एका साईडला एक टिंब आहे, दुसऱ्या साईडला काय आहे, बाण आहे, इथं काढलेले आहे. इथं दोन टिंब आणि च्या मधामध्ये. याचा अर्थ बघा आता तुम्हाला सांगतो काय झालेलं आहे, काय झालेलं आहे. ठीक आहे, टनाटन प्रश्न काढू, टनाटन. ठीक आहे, चला आता बघा इथं काय झालेलं आहे, तर दोन जे टिंब आहेत त्या दोन काळ्या टिंबांच्या मधामध्ये रेस काढलेली आहे. इथं काय केलेले आहे बघा, तशीच काढलेली आहे रेस, पण इथं रेस असली तर याच्यासारखीच झाली असती ना, पण इकडे इथं काढले आहे, एका साईडला टिंब, एका साईडला काय आहे तर व वेगळा येतो आहे की नाही. बघा हा तसाच आहे बाकीच्यांसारखी, म्हणजे वेगळा काय असेल रे, वेगळा असेल सी. चला प्रश्न सुटला तुमचा. हां चला नंतरचा प्रश्न.
हा काढायचा आहे, घंटी वाजेच्या टाईमपर्यंत काढायचा आहे, टनाटन काढायचा आहे. चला ठीक आहे, बघा हां टाईम संपलेला आहे, टाईम संपलेला आहे. चला बेल वाजली, बेल वाजली. हां ओके, बघा आता आपल्याला हा प्रश्न आहे सोडवायचा, आपल्याला प्रश्न सोडवायचा आहे. बघा आता प्रश्न सोडवायचा आहे, काय आहे? हां सगळ्या इथं बाण काढलेले आहेत, बाण काढलेले आहे, बाण काढलेले आहे. बरं, मधामध्ये गोल आहे, गोल आहे, गोल आहे, गोल आहे. ठीक आहे, त्याच्यामध्ये छोटा पॉईंट आहे, इथे छोटा पॉईंट आहे, इथे मोठा पॉईंट आहे, रंगवलेला आहे, इथं एक्स्ट्राचा भाग रंगवलेला आहे, बाकी इथं आहे का? नाही. हा सारखा आहे, हाही सारखा आहे, हाही सारखा आहे, हा वेगळा आहे. मग उत्तर काय असेल? वेगळा, वेगळा पद ओळखणे आहे, हाच वेगळा असेल. पटकन आन्सर आलेला आहे. चला त्याच्यानंतरचा प्रश्न, चला घंटी वाजेपर्यंत सोडवा. हां चला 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 चला, टाईम संपला, तुमचा टाईम संपलेला आहे. चला आता प्रश्न सोडवूया. बघा आला का तुम्हाला? आला असेल तर छान आहे, गुड, ओके, हुशार मुला तुम्ही. ओके हां बघा प्रश्न सोडवायचा आहे. आता पाहूया काही नवीन आहे का याच्यामध्ये, काही वेगळं आहे का? इथं गोल आहे, इथं गोल आहे, इथं काळा काळा गोल काळा, ठीक, इथं स्टार आहे, इथं स्टार आहे, इथं स्टार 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 भी, स्टार भी है, गोल भी है. चलो अब क्या है? हां इथं बाणाचा टोक काढला, इथेही बाणाचा टोक, इथेही बाणाचा कोण, इथेही बाणाचा टोक काढलेला आहे. अरे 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 सगळं सारखं आहे का? नाही, काही तर वेगळा असेल ना, असेल काही तर वेगळा प्रश्न आहे म्हणजे काही वेगळा असेल. बरं ठीक आहे, आता जे तुम्हाला चिन्ह दिले आहेत ते चिन्ह सगळे सारखे आहेत, मग काय अदलाबदल? बरं ठीक आहे, चला पाहूया काय झालेलं आहे. हां, आता हा बाणाचा टोक आहे. ठीक आहे, हा जर बाणाचा टोक काढला आपण तर असा पद्धतीने इथून सुरुवात केला तर कुठं गेलेला आहे, असा फिरलेला आहे. ठीक आहे, चला त्यानंतर पाहूया हा कसा फिरलेला आहे. बघा, हा घड्याळाच्या दिशेच्या उलट आहे, घड्याळाच्या दिशेचा उलट आहे. चला त्यानंतर बघा, हा वाला घड्याळाच्या दिशेचा उलट आहे का? हा घड्याळाच्या दिशेच्या उलट आहे, असंच फिरत आहे ना. ओके, त्यानंतर हा वाला पाहूया, हा घड्याळाच्या दिशेच्या उलट आहे का? आहे. हा, त्यानंतर पाहूया हा वाला घड्याळाच्या दिशेच्या उलट आहे का? हा उलट आहे का? आहे का? नाही, हा तर वेगळाच आहे, ये तो अलग ही है, हे की नाही? अरे वेगळा आहे ना, बघा ना, इथून सुरुवात करतो आपण, हा कुणाकडे चालला, असा फिरलेला आहे. बाकीचे कसे फिरत आहेत? इकडून इकडे, असे म्हणा, इकडून इकडे फिरत आहेत. हा पण कोणाकड, इथून सुरुवात केली ना, इकडून इकडे. त्यानंतर हा पण कोणाकड, इकडून इकडे फिरत आहे. पण हा कोणाकडे फिरत आहे? इकडून इकडे फिरत आहे, बरोबर. चला चला चला, बघा हे सेम आहेत, सारखे तीन. वेगळा कोणता आहे? डी आहे. अशा प्रकारे तुमच्या प्रश्नाचं उत्तर आलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. चला प्रश्न सोडवले, विश्लेषण केले, तुम्हाला पण आलेले आहेत. चला तुम्हाला आता मी होमवर्कमध्ये प्रश्न देणार. होमवर्क देणे आवश्यक आहे, बरोबर की नाही? तुम्हाला टीचर होमवर्क देते की नाही? तुमच्या शाळेमध्ये देते ना, आपण पण होमवर्क देणार. ठीक आहे, चला पहिला प्रश्न होमवर्कमध्ये करायचा आहे. तुम्हाला होमवर्कमध्ये घरी प्रश्न करून या आपल्या व्हिडिओ बघताना तुम्हाला काय करायचं आहे, कमेंट करायचं आहे. प्रत्येक प्रश्नाचा उत्तर तिथं ए आहे की बी आहे की सी आहे की डी आहे, कमेंट करायचं आहे. ठीक आहे, चला चला चला, एक पहिला प्रश्न आहे. ठीक आहे, पहिला प्रश्न, त्याच्यानंतर होमवर्क आहे. काय आहे तुम्हाला होमवर्क? होमवर्क आहे. चला होमवर्क. हां, त्याच्यानंतरचा प्रश्न आहे. ओके, हा दुसरा प्रश्न. हा तुम्ही स्माईल करता बघा, स्माईलवाला आहे होमवर्क. चलो चलो, हां, त्याच्यानंतरचा प्रश्न दुसरा झालेला आहे. ओके, चला व्हिडिओ थांबवून थांबवून काढायचा आहे तुम्हाला. ओके, आन्सर काढायचा आहे. हां, त्याच्यानंतर अरे अरे कोणाकडे गेला, जाऊ नको जाऊ नको. हां, हा आहे तिसरा प्रश्न होमवर्कमध्ये. हां, चला त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, अरे कुठे गेला. हां, हा चौथा प्रश्न आहे तुमचा होमवर्कमध्ये. ओके, त्यानंतर हा शेवटचा प्रश्न होमवर्कमध्ये. चला 5 प्रश्न तुम्हाला होमवर्कमध्ये दिलेले आहेत. 5 प्रश्न दिले का नाही? ओके, हां, 5 प्रश्न तुम्हाला होमवर्कमध्ये दिलेले आहेत. तुम्हाला कशा प्रकारे ओळखायचं ते पण सांगितलेले आहे. पूर्ण माहिती मागचा व्हिडिओ पाहून घ्या पुन्हा. ठीक आहे, म्हणजे त्याच्यामुळे तुम्हाला समजून येईल की कशा प्रकारे काढायचं आहे, आहे की नाही? ओके, पुन्हा आपण व्हिडिओ घेणार आहोत. जेवढे चॅप्टरवर प्रश्न येतात बुद्धिमत्तेच्या, ते पूर्ण चॅप्टरच्या बद्दल आपण व्हिडिओ घेणार आहोत. ठीक आहे, तुम्ही नवीन असाल विद्यार्थी मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि दिलेले प्रश्न सोडवा आणि कमेंट करा. ठीक आहे, चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. चला बाय.